तुम मुझको कब तक रोकोगे? इस जंग में जितनी जुर्म नहीं, इस जंग में जितनी जुर्म नहीं, उतनी सहने की ताकत है. तानों के शोर में रह के भी सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूँ, मैं सागर से भी गहरा हूँ, तुम कितने कंकड़ फेंकोगे? चुन चुन के आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे? झुक झुक कर सीधा खड़ा हुआ मैं, झुक झुक कर सीधा खड़ा हुआ मैं, अब फिर से झुकने का शौक नहीं. अपने ही हाथों रचा स्वयं में, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में, तुम हालातों की भट्टी में जब जब मुझको झोंकोगे, तब तप कर सोना बनूंगा मैं. तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे? उत्तुंग कर्तृत्वाचे, अभ्यासू आणि संयमी व्यक्तिमत्वाचे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, कीर्तिवंत, गुणवंत, ज्ञानवंत असे उच्च विद्याविभूषित असलेले आणि प्रजाहितदक्ष नेतृत्व म्हणजेच आदरणीय डॉक्टर कोल्हे साहेब, तसेच या समाजाला सगळ्यांना सामावून घेत खंबीर नेतृत्व देणारे आणि आमच्या सर्वांचे आदरणीय व्यक्तिमत्व असलेले म्हणजेच आदरणीय जगन्नाथ बापूजी शेवाळे, तसेच खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि आमच्या सर्वांचे एक सुसंस्कृत आणि समर्पित व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय अण्णासाहेब सातकर, तसेच खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय देवेंद्रजी बुट्टे पाटील, तसेच व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील सर्व उपस्थित इतर मान्यवर आदरणीय शेवाळे मॅडम, आदरणीय टाकळकर मॅडम, सँडभोर मॅडम आणि तसेच जोगदंड मॅडम, इतर उपस्थित सर्व मान्यवरांचा मी इथं उल्लेख करू शकत नाही, परंतु व्यासपीठासमोरील सर्व उपस्थित मान्यवर, खरं म्हणजे काही महिन्यापूर्वी जेव्हा मी आदरणीय कोल्हे साहेबांना भेटले होते त्यावेळेस मी साहेबांना म्हटलं की साहेब, या जगाच्या रंगमंचावर प्रत्येक व्यक्ती आपली कोणतीही ना कुठली भूमिका बजावत असतो, त्या ईश्वराने दिलेली भूमिका बजावत असतो, परंतु तुम्हाला मात्र त्या विधात्याने त्या युगपुरुषाची भूमिका वठवण्याचं कार्य, ही भूमिका त्याने तुम्हाला दिलेली आहे. केवढं हे सद्भाग्य ईश्वराने तुम्हाला दिलेलं आहे. आणि आज छत्रपतींच्या जाज्वल इतिहासाच्या माध्यमातून आज ते केवळ हा इतिहास समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत आहेत असं नव्हे, तर त्या माध्यमातून त्या नवीन पिढीला घडवण्याचं, खऱ्या अर्थाने या भूमीचे भारत भाग्य विधाते निर्माण करण्याचं, घडवण्याचं कार्य आज कोल्हे साहेबांना साहेब या माध्यमातून करत आहेत. आणि असं हे केवळ छत्रपतींची भूमिका साकारणारेच नव्हे, तर ती भूमिका प्रत्यक्ष जगणारं एक द्रष्ट नेतृत्व आम्हाला नेतृत्व म्हणून लाभलेलं आहे, याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. असं एक संसद रत्न पुरस्काराने सन्मानित एक संयमी आणि कर्तृत्ववान व्यक्तिमत्व म्हणून नावलौकिक मिळाले आणि बैलगाड्या शर्यतीच्या परवानगीचा विजयाचे शिल्पकार असलेलं एक बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय डॉक्टर कोल्हे साहेब आहेत. खरं म्हणजे भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि म्हणून जोपर्यंत या देशातील कष्टकरी, शेतकरी, श्रमकरी हा खऱ्या अर्थाने समृद्ध होत नाही तोपर्यंत नवभारताची संकल्पना अस्तित्वात येऊ शकत नाही. परंतु आज मात्र हा केशर कष्टकरी, हा शेतकरी हा पिसलेला आहे आणि संकटाने घेरलेला आहे. कारण आज पेट्रोल डिझेलची भाववाढ आकाशाला भिडलेली आहे, तर आज सिलेंडरच्या वाढलेल्या किमतीने मध्यमवर्गीयांचाही कंबरडं मोडलेला आहे. आज एका बाजूला भावाने उच्चांक गाठलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला मात्र शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही आणि पीक नुकसानीलाही विमा नाही. आणि आज या परिस्थितीत कुठे अतिवृष्टी तर कुठे अवर्षण तर कुठे अवकाळी पाऊस यामुळे बेजार झालेला, यामुळे संकटात सापडलेला शेतकरी आज कर्जबाजारी होऊन बेहाल झालेला आहे. आज या शेतकऱ्यांचा आवाज मात्र आज शेतकऱ्यांच्या मालालाच भाव नाही तर त्यांच्या घामाचंही मोल नाही. आणि अशा या शेतकऱ्यांचा लढा मात्र या शेतकऱ्यांचं या देशाचे असलेलं योगदान मान्य करून त्यांच्याबाबत संवेदनशील भूमिका ठेवत आदरणीय पवार साहेबांनी सर्वात प्रथम सत्तर हजार कोटीची कर्जमाफी या शेतकऱ्यांना दिलेली होती. परंतु आज मात्र हे सरकार ना शेतकऱ्यांप्रती संवेदनशील आहे ना त्यांच्या प्रश्नाप्रती संवेदनशील आहे. आणि म्हणूनच हा शेतकऱ्यांचा आवाज, या समाजातील शोषित, वंचित आणि दुर्लक्षित घटकांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी, या संपूर्ण समाजातील शेतकरी कष्टकऱ्यांचा आवाज, त्यांचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी हा आम्ही शेतकरी आक्रोश आक्रोश मोर्चा करत आहोत. आणि आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून किंवा आदरणीय कोल्हे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा आम्ही लढा सर्व एक दिलाने आणि एकजुटीने मिळून लढत आहोत. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे आज इथं या लढ्यामध्ये महिलांनीही उत्स्फूर्तपणे नोंदवलेला सहभाग हा माझ्यासाठी अधिक आनंदाचा आहे, अधिक अभिमानाची गोष्ट आहे. कारण ज्या पवार साहेबांनी या महिलांच्या हक्कांना अधिकारांसाठी लढा दिला, त्यांच्या हक्कांना अधिकारांसाठी एक दिवस ते उभे राहिले होते, आज त्या महिला या समाजातील शोषित, वंचित आणि उपेक्षितांच्या लढ्यासाठी, शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या लढ्यासाठी आज रस्त्या रस्त्यावर उतरून खांद्याला खांदा लावून लढा देत आहेत. आणि म्हणून आज इथे जमलेले सर्व माझे कार्यकर्ते, आज आपण सर्वजण शेत साहेबांनी जो शेतकऱ्यांचा या भूमीच्या सन्मानाचा, आदरणीय पवार साहेबांनी या भूमीचा सन्मानाचा लढा जो संघर्ष करत आहे, त्या संघर्षामध्ये सर्वजण एक दिलाने आणि एकजुटीने आज उभे आहोत. आणि इथे उभे असलेले आज प्रत्येक कार्यकर्त्याची कदाचित आज हीच मानसिकता असेल, आज सगळ्यांच्या मनामध्ये हाच विचार असेल की मुट्ठी में कुछ सपने लेकर, मुट्ठी में कुछ सपने लेकर भरकर जेबों में आशाएं, दिल में है अरमान यही, कुछ कर जाए कुछ कर जाए. सूरज सा तेज नहीं मुझ में, सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे. अपनी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे? मैं उस माटी का वृक्ष नहीं, मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है. बंजर धरती से तपकर मैंने मृत्यु से जीवन सींचा है. मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ, मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ, शीशे सा कब तक तोड़ोगे? मिटने वाला मैं नाम नहीं, तुम मुझको कब तक रोकोगे? मैं तुम मुझको कब तक रोकोगे? इस जंग में जितनी जुर्म नहीं, इस जंग में जितनी जुर्म नहीं, उतनी सहने की ताकत है. तानों के शोर में रह के भी सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूँ, मैं सागर से भी गहरा हूँ, तुम कितने कंकड़ फेंकोगे? चुन चुन के आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे? झुक झुक कर सीधा खड़ा हुआ मैं, झुक झुक कर सीधा खड़ा हुआ मैं, अब फिर से झुकने का शौक नहीं. अपने ही हाथों रचा स्वयं में, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में, तुम हालातों की भट्टी में जब जब मुझको झोंकोगे, तब तप कर सोना बनूंगा मैं. तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे? हाच आवाज आपण सर्वांना सरकारला देऊ आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.